जंगलातील आयुष्य माणसांच्या आयुष्याहून बरेच वेगळे असते. इथे एकाला जगण्यासाठी दुसऱ्याचा मृत्यू होणे हे अटळ सत्य आहे. जंगलात फार आधीपासून मोठे बलाढ्य शिकारी राज्य करीत आले आहेत आणि संपूर्ण जंगलात फक्त त्यांचीच दहशत पाहायला मिळते. जंगलातील शिकारीचे अनेक व्हिडिओज नेहमीच व्हायरल होत असतात. मात्र तुम्ही कधी शिकाऱ्याचीच शिकार झाल्याचे दृश्य पाहिले आहे का? वास्तविक हा चमत्कार नुकताच व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये घडून आल्याचे दिसून आले आहे. व्हिडिओत एका बिबट्याने मगरीची शिकार केल्याचे दिसून आले आणि तेही इतक्या चपळतेने की पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. चला व्हिडिओत नक्की काय घडले ते जाणून घेऊया. जंगलातील सर्वात चपळ आणि वेगवान शिकाऱ्यांमध्ये बिबट्याची लोकप्रियता दूरदूरवर पसरलेली आहे, तर पाण्याचा राक्षस म्हणून मगरीची ओळख आहे. अशात हे दोन्ही शिकारी जेव्हा एकमेकांना भिडतात तेव्हा एक अद्भुत दृश्य दिसून येते. व्हायरल व्हिडिओमध्ये बिबट्याने झाडावर बसून मगरीची शिकार करण्याचा प्लॅन आखला आणि त्याला यशस्वीही केले. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, यात बिबट्या झाडावर बसून पाण्यात पोहत असलेल्या मगरीला निशाणा बनवतो आणि वेळ पाहून थेट पाण्यात उडी घेतो. मगरीला काही समजेल याआधीच तो तिची शिकार करण्यास सुरुवात करतो आणि अवघ्या काही सेकंदातच तिचा फडशा पाडतो. व्हिडिओमध्ये पाण्यात एक बोट देखील दिसत आहे, ज्यात बसलेली काही माणसं दुरूनच शिकारीचा हा थरार पाहत आहेत आणि आपल्या कॅमेऱ्यात हे दृश्य कैद करू लागतात. दरम्यान शिकारीचा हा थरार आता सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत असून लोक हे दृश्य वेगाने शेअर करीत आहेत.